लोकांना आजकाल जिममध्ये जाण्याचा ट्रेंड खूपच वाढलाय. दररोज व्यायाम करणं हे शरीरासाठी चांगलं असतं. व्यायामामुळं शरीर आणि मन सदृढ राहतं, आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते, आपण आजारापासून दूर राहतो, वजन नियंत्रणात राहतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण दिवसभर उत्साही राहतो. पण हल्लीच्या सोशल मीडिया जगात बहुतांश लोक जिममध्ये जाऊन व्यायाम करण्याऐवजी भलतंच काहीतरी करतात. असाच एक धक्कादायक व्हिडिओ आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. मुंबईतील गोरेगाव पूर्वेतील युमेनिया फिटनेस जिममध्ये ट्रायसेप्ससाठी व्यायामाच्या उपकरणावरून जिममध्ये मोठा वाद झाला, ज्यामध्ये या वादाचं रूपांतर हिंसाचारात झालं, ज्यामध्ये पंचवीस वर्षीय तरुणाला जिममधील तीन जणांनी मारहाण केली. मारहाण केल्यानंतर तो तरुण गंभीर जखमी झाला. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. झाला असं की गौरव मिश्रा हा जिममध्ये व्यायाम करण्यासाठी आला होता. तो तिथं ट्रायसेप्स मारत असताना तिथंच मुथ्थू देखील व्यायाम करत होता. ट्रायसेप्स मशीनजवळील बेंचवर झोपलेल्या मुथ्थूनं गौरवला तिथं असणार देण्यास सांगितलं, मात्र दोरी देण्यास गौरव मिश्रानं नकार दिला. यानंतर मुथ्थूला प्रचंड राग आला आणि त्यानं गौरव मिश्राला शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. या वादाचं रूपांतर थेट हिंसाचारात झालं. त्यानंतर त्यानं गौरव मिश्राला मारहाण केली. ही मारहाण सुरू असतानाच यामध्ये मुथ्थूचे दोन मित्र लव शिंदे आणि कार्तिक अमीन हे पडले. तिघांनीही गौरव मिश्राला मारहाण केली. यामध्ये चिडलेल्या मुथ्थूनं थेट गौरव मिश्राच्या डोक्यावर रॉडनं वार केले, ज्यामध्ये गौरव गंभीर जखमी झाला. पंचवीस वर्षीय जिम ट्रेनरनं यामध्ये हस्तक्षेप करत मिश्राला वाचवलं. त्यानंतर गौरवला रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्याच्या डोक्यात अनेक टाकं पडलेत.